मी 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 इच्छुक होतो, जग जाहीर आहे आणि एखाद्या इच्छुकाला तिकीट नाही मिळालं तर ते नाराजी होणं पण जग म्हणजे नैसर्गिकता आहे. काल रवी चव्हाण हे मला भेटायला नव्हते आले. काल त्यांच्या मित्राच्या मुलाचं लग्न होतं आणि माझी जुनी मैत्री असल्याकारणाने त्यांचा फोन आला की मी आहे पुण्यात आलो आहे संजय, म्हणून आम्ही भेटलो. याचा अर्थ ते फक्त माझ्यासाठी आले होते किंवा नाराजांसाठी आले होते असं काही नाही आहे. मित्र म्हणून आले, त्यामुळे मी पुणे शहरातला संपूर्ण साई मतदारसंघातल्या आमच्या चर्चा झाल्या, त्या चर्चेतनं मी त्यांना काही गोष्टी सांगितल्या आणि मी 45 ते 55 10 वर्ष उमेदीचं माझं वय हे पक्षाला दिलं आणि आपल्या सगळ्यांना म्हणजे कार्यकर्त्यांना तर माहिती जे पत्रकार कार्यकर्ते किंवा जे मतदार आहेत त्यांनाही माहिती आहे की भारतीय जनता पक्षासाठी माझं योगदान काय आहे काय नाही आहे, हे मी त्यांना सगळं कानावर घातलं. माझं दुःख जे काय होतं ते त्यांच्या कानावर घातलं. त्यातून काय काय पुणे शहरात होऊ शकतं हे त्यांच्या कानावर घातल्यानंतर ते म्हटले की मी नाना तुमचे जे काय विषय आहेत हे मी देवेंद्र फडणवीसांबरोबर आणि अमित भाई शहांबरोबर सगळे चर्चा करतो आणि मग नंतर आपण परत बसू. नाही, नाराजी दूर म्हणजे असं आम्ही नाराज कधी पण असतो. बघा, तुम्हाला आठवत असेल 2014 साली आपले अनिल शिरोळेंना तिकीट मिळालं. बापट साहेब खूप ॲग्रेसिव्ह होते. राज्यात विरोधी पक्षी सत्ता होती, त्यांना कल्पना नव्हती की आपली राज्यामध्ये सत्ता परत येईल, म्हणजे भाजपची सत्ता येईल महाराष्ट्रात. त्यामुळे लोकसभेसाठी ते खूप वाद घालवते. त्या वादानंतर अनिल शिरोळेंना तिकीट मिळालं, पण ते लगेच कामाला लागले. 2019ला भारतामध्ये एकमेव व्यक्ती असेल अनिल शिरोळे की जे 5 वर्ष पूर्ण सभागृहात 100% उपस्थिती होती त्यांची. एवढं मेरिट असताना 19ला त्यांचं तिकीट कट केलं आणि आपण बापट साहेबांना लोकसभेत तिकीट दिलं. अनिल शिरोळे तत्पर्य लगेच ज्या दिवशी फॉर्म भरला त्या दिवशी सक्रिय झाले. तसं अजून बी फॉर्म काही दिलेलं नाही आहे कुठल्या उमेदवाराला, नाव डिक्लेअर झालेलं आहे. परंतु भारतात बऱ्याच जागी उमेदवार काही स्थानिक लेवलच्या अडचणीमुळं किंवा स्थानिक सर्वेनुसार तिकीट डिक्लेअर झाल्यानंतरसुद्धा बदलतात. तर तसं काही असेल तर पुणे शहरात पण असं काही होऊ शकतं. मी कुठल्याही प्रकारे मला कुठलीही अपेक्षा उमेदवार बदलावा अशी नाही आहे किंवा बदलतील ही नाही आहे, परंतु मी माझा जो सर्वे होता, माझं जे काही इच्छा होत्या, माझ्या ज्या काही अपेक्षा होत्या हे मी रवी चव्हाणांना सांगितलेले आहेत. त्याच्यावरती ते पक्षश्रेष्ठी आणि ते बसून निर्णय घेतील.
आता पक्षश्रेष्ठींना मी माझ्या दुःख किंवा माझं जे काही पुणे शहरातलं माझा स्वतःचा राजकीय अनुभव हे सगळं मांडलेलं आहे, त्यातनं ते जे निर्णय घेतील त्या निर्णयाबरोबर आम्ही सर्व आहोत. ज्या दिवशी बी फॉर्म भरतील त्या दिवशी मी पक्षावर काम करणारच आहे पक्षाचं. तोपर्यंत मी इच्छुक आहे, इच्छुक प्रत्येकजण आहे, त्यांनी सगळ्यांनी सक्रिय राहावं, सगळ्यांनी अपेक्षित राहावं, त्याच अपेक्षेने मी आत्ता सध्या रवी चव्हाणांशी काल चर्चा केलेली आहे. तर आता बघा, अजून मी स्वतः पण भारतीय जनता पक्षाचे उमेदवार निवडून येईल ह्यात काही शंका वाटत नाही आहे. त्यामुळे आमची काही ज्या चर्चा आल्या त्या नुसत्या निवडणुका नाही की बाबा 6 विधानसभा 8 विधानसभा नंतरच्या पण आहेत, लोकसभेनंतर पण 8 विधानसभा आहेत पुणे शहरामध्ये, त्याच्याबद्दल पण चर्चा आली. बऱ्याच गोष्टी चर्चा तुम्हाला येणाऱ्या एक 15 दिवसात सगळ्या गोष्टी तुम्हाला कळतील. आमची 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 सगळी चर्चा आली. रवी धंगेकर उमेदवार आहे त्याची चर्चा आली. आमच्याकडे पारंपरिक मित्रपक्ष शिवसेना आमच्यावर नाही आहे तीसुद्धा चर्चा आली. एकनाथ शिंदे शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी आमच्यावर आहे तीसुद्धा चर्चा आली. कोण किती प्लस आहे, कोण किती मायनस आहे, ह्या सगळ्या सविस्तर चर्चा आली. त्याचा सगळा रिपोर्ट मी सर्व 8 दिवसात म्हणून पक्षश्रेष्ठींकडे देणार आहे. नाही, मी आधीच सांगितलेलं आहे, देवेंद्र फडणवीसांची मी माझे मित्र आहेत ते, त्यांचा मी आदर करतो, त्यांच्या शब्दाबाहेर मी जाणार नाही आहे. परंतु माझं दुःख मी त्यांना क्लिअर केलेलं आहे. त्याच्यावरती नंतर जो काही निर्णय होईल तो त्यानंतर मी प्रचार काम सक्रिय दिसेल आपल्याला. तर नगरसेवक आता बघा, नगरसेवक ज्या नाही, मी आता कुणालाही सांगितलं नाही काही वाईट.
कारण तुम्ही त्यांना काही सांगितलेलं का पोलिसांमध्ये?
मी सांगितलं जिथं पक्ष बोलवलं तिथं सगळ्यांनी जाणे, पक्षाचं काम चालू ठेवणे. कदाचित उमेदवार बदलला तर ते माझ्या कामाला येईल पक्षकार्य, नाही बदललं तर मुरलीसाठी कामाला येईल. त्यामुळं पक्षाचं काम थांबवा असं कोणालाही मी सांगितलं नाही, कोणाला सांगणारही नाही. मी माझं फक्त दुखणं पक्षश्रेष्ठींपर्यंत पोचवण्याचा प्रयत्न केला आहे.
तुम्हाला आशा आहे का उमेदवार बदलतील?
आता हे सर्व पक्षश्रेष्ठींकडे आहे. मी आधी इच्छुक होतो तरी मुरलीचं नाव पुढं आलं, त्यामुळं ते काही सांगता येत नाही. आपण आपलं दुःख मांडत राहायचं असतं. रडल्याशिवाय आई पण दूध देत नाही आजकाल. पूर्वीच्या आया ज्या होत्या त्यांना ओळखायचं, अरे मुलगा आता 9 वाजता दूध पिलं, आपल्याला 12ला द्यावं लागेल. आता असं काही नाही, रडल्याशिवाय मुलाला जवळ घेत नाही, हाच प्रकार असं म्हणावं लागेल आपल्याला. बाकी काही जास्त आत्ता बोलणं योग्य नाही.
दिलेला उमेदवार सक्षम नाही असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, असं नाही आहे. दिलेला उमेदवार सक्षम आहे, 98 नगरसेवक आहेत, 4 आमदार आहेत पुणे शहरामध्ये. फक्त दुःख आहे की शिवसेना जी आमच्याबरोबर म्हणजे जवळजवळ 35 वर्ष जी होती ती ह्या वर्षी नाही आमच्याबरोबर, तेवढं दुःख आहे. एकनाथ शिंदेची शिवसेना आहे, परंतु आज पुण्यात आपण सगळे पाहत असाल की पुण्यात एकनाथ शिंदेची शिवसेना जास्त स्ट्रॉंग आहे का उद्धव ठाकरेंची शिवसेना स्ट्रॉंग आहे, हे सगळे जग जाहीर आहे. मी तर सांगणार की बाबा एकनाथ शिंदे शिवसेना आहेच आमच्यावर, त्याबद्दल वादच नाही आहे. परंतु वस्तुस्थिती आपल्या सगळ्यांना माहिती आहे, सर्व पुणे शहराला माहिती आहे.